गौराई स्पेशल अशा झटपट अशा आपण चकल्या बनवलेत बघा. चकली आपली नेहमीच फसते बघा, त्यामुळं इथं भाजणीचा वापर न करता आपण झटपट अशी चकली बनवलेली आहे. तुम्हीही बनवू शकता, अजिबात वेळ लागत नाही आणि चकली एकदम मस्त बघू शकता तुम्ही, आपली चकली किती मस्त बनली आहे. चला तर मग बनवूया आपण झटपट चकली. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय झटपट चकली. चकली बनवण्यासाठी बघा इथं मी तांदळाचं पीठ घेतलंय. इन्स्टंट आपण ही चकली बनवतोय बघा, त्यामुळे भाजणीचा इथं वापर आपण केलेला नाहीये. तुम्ही कुठल्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. इथं 3 वाट्या मी तांदळाचं पीठ घेणार आहे. तांदळाचं पीठ एकदम बारीक असावं बघा. आणि इथं डाळे घेतलेत बघा, मी व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीचे असतात हे. आणि हे डाळेसुद्धा मी एक वाटी गच्च भरून घेतलेत मिक्सरला. मी आता हे बारीक करून घेणार आहे. बारीक करून घेतले की ते बघा मी चाळणीनं परत एकदा चाळून घेणार आहे चांगलं, म्हणजे आणखीन आपल्याला बारीक फाईन पेस्ट ही मिळेल, पावडर मिळेल त्याची. बघू शकता सगळं चाळून घेतलं मी, एक वाटी गच्च भरून झालेलं आहे. हे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला डाळ्याचं पीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत आपण. चवीनुसार मीठ घालणार आहोत. धन्याची पूड घातली बघा पाव चमचा मी इथं. थोडंसं हिंग पावडरसुद्धा घालायची आपल्याला. आणि हातावरती क्रश करून एक मोठा चमचा ओवा घालायचा आहे. थोडंसं जिरंही घातलं मी भाजलेलं. तिथं तुम्ही भाजलेली पावडरसुद्धा घालू शकता. ओवा घेतलाय बघा, हातावरती क्रश करून घालायचा आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एक मोठा चमचा बघा मी इथं लाल तिखटाचा वापर करणार आहे. बेडगी मिरचीचा लाल तिखट आहे, अजिबात तिखट नसतं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
झटपट आपली ही चकली बनते बघा, अजिबात वेळ लागत नाही. आणि तीळ राहिले बघा, एक मोठा चमचा तीळही घातले मी याच्यामध्ये. तीळ जास्त घालू नका, तीळ जास्त जर घातले तर चकली तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे तिळाचं प्रमाण इथं कमी ठेवलं तरी चालेल. सगळं आपण मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये बघा मोहन म्हणून मी एक 3 चमचे तेलाचा वापर केला होता, ते दाखवायचं राहिलं. 3 चमचे मी थंडच तेल याच्यामध्ये घातलं होतं आणि ते तेल सगळं ह्या पिठाला आपल्याला आता चोळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा, या पद्धतीने सगळ्या पिठाला आपण हे तेल चोळून घेऊया. मस्तपैकी तेल सगळं चोळून घेतलं की त्याची मूठ बांधली जाते का बघायची त्या पिठाची, म्हणजे आपलं मोहन एकदम परफेक्ट आहे. बघू शकताय तुम्ही, अलगद अशी मूठ बांधली जाते. आता आपण याच्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं होतं, परत पाणी जरा कोमट झालं आहे बघा, कोमट पाण्यानेच आपल्याला हे पीठ आता मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि घट्टसर असा गोळा करायचा आहे आपल्याला, जास्तही घट्ट नाही करायचा. व्हिडिओमध्ये दाखवला आहे बघा, एवढा तरी लूज असावा. आता रेस्ट करण्यासाठी आपण एक 5 मिनटं बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण सोऱ्या घेऊया चकलीचा. बघा त्या चकलीच्या सोऱ्याला चकलीचा मी खाली हे घातलं आहे बघा आणि त्याला तेल लावून घेतलं आहे मी, चांगलं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होईल की चकलीचं पीठ बघा बऱ्याच वेळा आतमध्ये चिटकून राहतं, पण तेल लावल्यामुळे ते पीठ चिटकून राहणार नाही, त्यामुळे आपण तेल लावून घेतोय सोऱ्याला. सोऱ्याला सगळं तेल लावून झालं आहे बघा. तेलही इकडं कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे मी. तेल चांगलं गरम झालं आहे आपलं, जास्तही कडकडीत तेल नको आहे चकलीसाठी. बघा पीठ आपलं रेस्ट करून झालं आहे. आता आपण पीठ परत एकदा थोडंसं मळून घेऊया. पीठ थोडंसं मळून झालं की सोऱ्यामध्ये आपण काय करूया, हे पीठ आता सोऱ्यामध्ये भरून घेऊया. चकलीचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला हवे असतील तर माझ्या चॅनलवर बरेचसे प्रकार आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. भाजणी कशी बनवायची, भाजणीपासून चकली कशी बनवायची हा सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तेही तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये. पण ही चकली फास्ट होते बघा, अजिबात वेळ लागत नाही आणि फसत तर अजिबात नाही. आता बटर पेपर घेतलेत बघा मी खाली इथं असे कट करून बटर पेपरवरती आधी आपण चकल्या पाडून घेऊया. तुम्हाला केवढ्या साईजची चकली हवी तेवढ्या साईजची इथं पाडून घेऊ शकता तुम्ही. व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा तुम्हाला, बघा आपल्या चकलीला काटे किती मस्त आलेत. हे काटे येण्यासाठी आपल्याला पीठ घट्टसरच ठेवावं लागेल. पीठ जर लूज मळलं गेलं तर चकलीला काटे येणार नाहीत बघा, त्याच्यामुळं पीठ हे घट्ट असावं आणि टोकं चांगली चिटकून घ्यायची शेवटी आपल्याला. दुसरी आणखी एक चकली दाखवते, बघू शकताय तुम्ही. आपल्या चकलीला काटे बघा एकदम मस्त आलेले आहेत.
अशा पद्धतीने आपण चकल्या करून घेऊया. तेलही आपलं गरम झालं आहे आता. आता आपण तेलात सोडायची चकली. बघा, कागद असा उचलून धरायचा आणि हातावरती चकली घ्यायची आपली आणि अलगद अशी तेलामध्ये सोडून द्यायची. आणि तेलात चकली सोडली की गॅसचं टेम्परेचर आपल्याला कमी ठेवायचं आहे, नाहीतर चकली करपू शकते. आणि चकली करपली की आतमधून मौसूद पडण्याची शक्यता असते बघा. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरच चकली आपल्याला ह्या साईडनं 1-2 मिनटं आणि त्या साईडने 1-2 मिनटं भाजून घ्यायची मस्तपैकी. आता आपण पलटून घेऊया. आता ह्या साईडनं सुद्धा आपण भाजून घेऊया मस्तपैकी चकली. बघू शकताय तुम्ही, चकली आपली मस्तपैकी भाजून झालेली आहे बघा. आता तेल निथळून घेऊया आपण याच्यामधलं आणि चकल्या काढून घेऊया आपण टिश्यू पेपरवर. आता बाकीच्या चकल्यासुद्धा आपण सोडून देऊया तेलामध्ये बघा. चकली सोडताना अलगद अशी सोडायची बघा, कडेने सोडायची चकली सोडताना, मध्यभागी एकदम नाही टाकायची, नाही तर तेल अंगावर उडू शकतं. अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या चकल्या आपण आता मस्तपैकी तळून घेणार आहोत.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा, मी चकल्या सगळ्या मस्तपैकी तळून घेतलेत बघा. बघू शकताय तुम्ही, जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते. आपल्या चकल्यांना बघा काटे किती मस्त आलेत आणि तोडूनही बघूया, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी आपल्या ह्या चकल्या बनलेल्या आहेत. झटपट अशी बनणारी ही चकली बघा ह्या गौराईसाठी तुम्ही करू शकता. तर आवडली का तुम्हाला बघा ही रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.